नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती लासलगाव, आवक आलेली दहा क्विंटलची, किमान दर भेटले तीन हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोंडाईचा, आवक आलेली ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी, आवक आलेली दोनशे एक क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार चारशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पैठण, आवक आलेली सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे एक्याऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली नऊ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे तीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली आठशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार सातशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती यवतमाळ, जात आहे लाल, आवक आलेली तीनशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे सदोतीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.